श्री नर्मदा दर्शन या पुस्तकाचे लेखक रेवाशंकर नर्मदा प्रसाद उर्फ दिनकर जोशी यांनी प्रचंड कष्ट करून 2005 ते 2014 या कालावधीत पायी parikrama केलेल्या मैयाच्या भक्तांना एकत्रित आणून त्यांचे विचार, त्यांचे अनुभव, त्यांच्या अनुभूती, परिक्रमेतील त्यांच्या वाट्याला आलेली सुखदुःखे याचे एकत्रित संकलन करून हे पुस्तक प्रकाशित केले आहे. त्याचा उपयोग नवीन parikrama करणाऱ्यांना प्रेरणादायी तसेच मार्गदर्शक होत आहे. या पुस्तकाचे वाचन आपण क्रमशः करणार आहोत. आज आपण
शरदचंद्र भिडे, पुणे. Narmada Parikrama ही एक आध्यात्मिक यात्रा आहे. निसर्गरम्य वातावरण, नर्मदेचे शुद्ध पाणी, नर्मदेचे तुम्हाला आलेले आमंत्रण यामुळे हा प्रवास फारच आनंदी ठरतो. पायी प्रवासात मिळणारा वैराग्यप्राप्तीचा आनंद हा आपला मीपणा, अहंकार तर घालवतोच, शिवाय आपल्याला बाकी सारा संसारही विसरायला लावतो. Narmada Parikrama ही स्वतःने अनुभवायची अशी यात्रा आहे. पण ज्यांना परिक्रमेस जाणे शक्य नाही, मग ते पायी असो की बसने, त्यांच्यासाठी थोडेसे. Narmada Parikrama पायी करून जेवढे पुण्य मिळते तेवढेच बसने परिभ्रमण करूनही आपल्याला मिळू शकते. पूर्वी गृहस्थाश्रमानंतर लोक यात्रेला बाहेर पडत असत. Narmada Parikrama हे एक तप आहे. योग्य पद्धतीने पायी parikrama केली तर narmadamaiya दर्शन देते, हा बऱ्याच जणांनी अनुभव घेतला आहे. पायी parikrama करताना वाटेत अनेक अडचणींना तोंड देत मार्गस्थ व्हावे लागते. narmadamaiya तुमच्या सहनशीलतेची जणू परीक्षाच घेत असते. अशीच परीक्षा मला देखील द्यावी लागली. नोव्हेंबर 2006 पासून मी parikrama आयोजित करण्यास सुरुवात केली. फेब्रुवारी 2008मध्ये मीही Narmada Parikrama अर्थात बसने परिभ्रमण करण्याची यात्रा आयोजित केली होती. तेव्हापासून 5 ते 6 parikrama झाल्या होत्या. 18 दिवसाचा प्रवास होता. प्रवास, निवास, भोजनासह सर्व व्यवस्था झाल्या होत्या. जेवणाची व्यवस्था मात्र यावेळेस नवीन कॉन्ट्रॅक्टरला दिली होती. त्याचे थोडेसे टेन्शन होतेच, पण फार काळजी करण्याएवढी परिस्थिती नव्हती. फेब्रुवारी 2008ला ग्रुप तयार होता. आद्या दिवशी दिवसभर धावपळ सुरू होती. रात्री उशिरा जेवण झाल्याने झोपही केव्हा लागली ते कळाले नाही. दुसऱ्या दिवशी दुपारी 3 वाजता आमची गाडी रवाना होणार होती. सकाळी 6च्या सुमारास जाग आली. नेहमीप्रमाणे फ्रेशअप होण्यास म्हणून उठलो. हात धुवून दात घासायला निघालो. दंत पावडर एका हातात काढून घेतली आणि दात घासायला म्हणून उजवा हात वर उचलला. पावडर बोटावर घेऊन बोट तोंडाकडे न्यायला लागलो तर हात वर उचलल्यावर वर जाण्याऐवजी परत उलटाच जाऊ लागला. तसा मी परत वर उचलण्याचा प्रयत्न केला तरी परत तसेच होऊ लागले. क्षणभर काय होतंय हेच कळेना. प्रथम वाटले रात्री झोपताना हात फरशीवर पडला असेल, त्यामुळे तो गार पडून हलत नसेल, म्हणून हाताला थोडा झटका देऊन सरळ करण्याचा प्रयत्न केला, पण तो ताठच होईना.
तशी हातातली पावडर टाकून डाव्या हाताने उजव्या हातावर 4 ते 5 वेळा हळू झटके दिले, पण हाताला काहीच जाणीव होईना. तेव्हा वाटले की काहीतरी गडबड आहे, एखादे मोठे दुखणे येणार आहे याची जाणीव झाली. गेली 15 वर्षे मला ब्लड प्रेशरचा उच्च दाबाचा त्रास होत होता, त्यामुळे अजूनच मनावर एकदम दडपण आले. लगेचच मी माझ्या पत्नीला प्राचीला हाक मारली आणि सांगितले, प्राची झटकन आवर, दवाखान्यात जायला हवंय, मला काहीतरी होतंय, हे बघ हा हात वरच जात नाहीये. आम्ही जेथे राहत होतो त्या बिल्डिंगमध्ये 10 ते 12 फॅमिलीज राहत होत्या, पण तसा जास्त लोकांशी संबंध नव्हता. जाता येता समोर येणाऱ्यांना नमस्कार करणे एवढेच आमचे मैत्रीपूर्ण संबंध होते. आमच्या कॉलनीजवळ कोठेही दवाखाना नव्हता की लहानसे हॉस्पिटल, म्हणून मी डेक्कन जिमखान्यावर हॉस्पिटलला जाण्याचा विचार केला. आमच्याच खालच्या मजल्यावर एका फॅमिलीची थोडीशी ओळख झालेली होती. त्यांच्या घरात एक 1.5-2 वर्षांची त्यांची मुलगी होती. जाता येता रोज तिला टाटा करायचो, एवढाच त्या फॅमिलीचा परिचय. मी आणि माझी पत्नी चटकन घराला कुलूप लावून निघालो. निघताना थोडेसे पैसे घेतले आणि जिना उतरायला लागलो. तेवढ्यात खालच्या मजल्यावर राहणारे डेरे बाबा नेमके दारात आलेले दिसले. आम्हाला पाहताच ते म्हणाले, काय काका सकाळी कुठे निघालात? दवाखान्यात. हातातील ताकद नाहीशी झाल्यासारखं वाटतंय. मी म्हणालो, कुठल्या दवाखान्यात? मी म्हणालो, ते काही ठरलेले नाही. तेवढ्यात पलीकडच्या बाजूला राहणारे दीपक घाटगे म्हणाले, काय झालं? आहे, त्रास व्हायला लागलाय म्हणून डेक्कनला निघालोय. आम्ही पद्मावतीला राहत होतो आणि डेक्कनवर दवाखान्यात जातोय म्हटल्यावर घाटगेंना आश्चर्य वाटले. ते धावतच आमच्याकडे आले. तेवढ्यात डेरे म्हणाले, थांबा मी गाडी काढतो. घाटगेंनी विचारलं, काय झालं? मी गेल्या अर्ध्या तासात सांगितलेली कहाणी सांगितली. तसे ते म्हणाले, थांबा, डेक्कनवर जाण्यापेक्षा इथे जवळच वाळवेकर नगरमध्ये दवाखाना आहे, डॉक्टर हुशार आहेत, तिकडे दाखवू. एवढे होईपर्यंत बाबा डेरेने गाडी काढली होती. तोपर्यंत मला थोडीशी चक्कर यायला लागली होती. कसाबसा मी गाडीत बसलो. मला घेऊन गाडी निघाली एवढेच मला जाणवले. पुन्हा डोळे उघडले तेव्हा मी दवाखान्याच्या बारातून आत चाललो आहे एवढेच जाणवले. आत गेल्या गेल्या नर्सने दार उघडून डॉक्टरांच्या रूममध्ये घेतले आणि टेबलावर झोपले. मी झोपलो खरा, पण मला चक्कर येत असल्याचे जाणवले आणि डोळे मिचमिचू लागले. डोके जड होऊ लागले. डोळे उघडे ठेवण्याचा मी प्रयत्न करीत होतो, पण ते उघडत नव्हते. इतक्यात डॉक्टर आलेले मी ऐकले. डॉक्टरांनी मला प्रश्न विचारायला सुरुवात केली, काय होतंय? मी म्हटले, चक्कर येतेय. डॉक्टरांनी मला चेक करायला सुरुवात केली. इतक्यात माझी शुद्ध हरपत असल्याचं मला जाणवले आणि हळूहळू डोळे मिटू लागले. काहीतरी वेगळेच घडतंय या आकांताने मी ओरडायचा प्रयत्न केला, पण तेवढ्यात माझी शुद्ध हरपली.
जेव्हा मी शुद्धीवर आलो तेव्हा माझ्या समोर उभे असलेले डॉक्टर, नर्स, पत्नीबरोबर आलेले शेजारी पाहून मला आश्चर्यच वाटले. मी उठण्याचा प्रयत्न केला तेव्हा प्रथम मी डावा हात डावा पाय हलवला, तो नॉर्मल नेहमीप्रमाणे हलला, पण उजवा हात हलवला तर हातच उचलत जाईना. तीच गत पायाची.
पायाची बोटही हालत नव्हती. मी एकदम घाबरलो. तोंडातून शब्दही बाहेर पडत नव्हते. एवढ्यात डॉक्टरांनी एक इंजेक्शन कमरेवर दिले. जरा ग्लानी आल्यासारखे झाले. त्याच अवस्थेत सुमारे अर्धा तास पडून होतो. नंतर जाणवले उजव्या हाताची बोटं हळूहळू का होईना पण हलू लागली होती. डॉक्टरांनी त्यांच्या रूममधून मला एका सेपरेट रूममध्ये ट्रान्सफर केले. थोड्याच वेळात औषधांची यादी आली. तोपर्यंत 12 ते 12:30 वाजले होते. दुसऱ्या दिवशी Narmada Parikrama यात्रा निघणार होती. त्याचे टेन्शन होते. त्यामुळे हॉस्पिटलमध्ये पडून राहणे परवडणार नव्हते. तेवढ्यात डॉक्टर आले. त्यांनी अजून एक मोठे इंजेक्शन कमरेवर दिले आणि म्हणाले, आता 15 दिवस आराम करायचा, जायची घाई करायची नाही. मी त्यांना म्हटले, डॉक्टर, उद्या माझी ट्रिप जायची आहे, मला जाणे अत्यंत गरजेचे आहे. कारण मला समोर यात्रेचे चित्र दिसत होते. यात्रा न्यायला जबाबदार व्यक्ती कोणी पटकन मिळणे शक्य नव्हते. यात्रेचा बस मार्ग तसेच इतर केलेल्या सर्व व्यवस्था माझ्या मलाच माहीत असल्याने मला तर जाणे जरुरीचे होते. बँकेतून पैसे काढायचे होते, अनेक कामे, प्रवासी सगळे डोळ्यासमोर येऊ लागले. पण डॉक्टरांनी मला काहीही परवानगी दिली नाही. डॉक्टरांनी माझ्या पत्नीला म्हणजे प्राचीला बोलावून घेतले. त्याने तिला सांगितले, ते जरी जातो म्हणत असले तरी मी मात्र परवानगी देणार नाही. अटॅक 2-4 दिवसांत परत येऊ शकतो. वाटेत त्रास झाला तर काय करणार आहात? तुम्ही यात्रा घेऊन जा. मी त्यांना 15 दिवसात पहिल्यासारखा उभा करतो. त्यांची काळजी तुम्ही करू नका. यावर आम्हाला काही निर्णयही घेणे शक्य नव्हते. खरंच जर पुढे काही त्रास झाला तर औषध किंवा दवाखाना देखील मिळणे शक्य नव्हते याची मला माहिती होती. शेवटी पत्नीला यात्रा घेऊन जाण्यास सांगितले. सर्व यात्रांना मी बरोबर जात असे तेव्हा पण पत्नी माझ्याबरोबर असायची, पण त्यावेळेस तिच्यावर कोणतीही जबाबदारी नसायची की स्वतंत्रपणे यात्रा नेण्याचा अनुभव नव्हता. मी तिला धीर दिला आणि सांगितले, तू बरोबर मेवण्यांना घेऊन जा, मी बाकी येथून मॅनेज करतो. दुसऱ्या दिवशी जायचेच असे सांगून प्राचीला घरी जाण्यास सांगितले. यात्रेची तयारी कर, काहीही त्रास होणार नाही असा मी तिला दिलासा दिला. यात्रा तशी अवघड होती. नवीन प्रदेश होता, 35 प्रवासी बरोबर न्यायचे होते. तिलाही थोडेसे टेन्शन आले होते. पण आमचा स्वतःवर विश्वास होता, तर नर्मदेवर पूर्ण श्रद्धा होती. पत्नीला घरी जाऊन बँकेचे चेकबुक आणण्यास सांगितले. तासाभरात ती सर्व कामे उरकून परत आली.
माझी धाकटी बहीण व तिचे मिस्टर तोपर्यंत तिथे आले होते. त्यांना सर्व कल्पना दिली. मेवढे माझ्या पत्नीबरोबर ट्रिपला जाण्यास तयार झाले. माझी एक काळजी मिटली. पत्नीला बँकेचा चेक उजव्या हाताने सही करून देणे शक्य नव्हते, पण येईल तशी मारून दुसरीकडे चेकवर डावा अंगठा मारून तिला पैसे काढून आणण्यास सांगितले, पण बँकेने पैसे देण्यास नकार दर्शवला. पत्नी परत आली तशी मी बँकेच्या मॅनेजरला फोन लावून परिस्थिती सांगितली. बँकेत 3 ते 4 वर्षे खाते असल्याने बँकेनेही दवाखान्यात बँकेच्या सेवकाला पाठवले आणि परिस्थिती जाणून घेतली. सेवकांनीही माझा अंगठा सहीच्या जागेवर मारून घेतला आणि पैसे मिळण्याची व्यवस्था झाली. तोपर्यंत दुपारचे 2 वाजले होते. बँक बंद झाली होती. परत सायंकाळी 5 वाजता बँक उघडल्यावर पत्नीने बँकेत जाऊन पैसे आणले. एवढे होईपर्यंत आम्ही राहत होतो त्या बिल्डिंगमधल्या बहुतेक सर्वांना मला अटॅक आल्याचे समजले होते. एका पाठोपाठ एकसे 20 ते 22 जण तासाभरात येऊन गेले. त्यांना आमचा यात्रा व्यवसाय होता एवढेच माहिती होते, पण कधी जास्त परिचय झाला नव्हता. रोजचा जाता येता नमस्कार व्हायचा एवढेच. पण त्या सर्वांनीही माझ्या पत्नीला धीर दिला. काकू, तुम्ही जा यात्रा घेऊन, आम्ही यांची काळजी घेऊ. संध्याकाळी पत्नी आली. येताना मी तिला फोन आणायला सांगितला. ती फोन घेऊन आली. टाटा टेलिकॉमचा वॉकी असल्याने पुण्यात कुठेही मोबाईलसारखा घेऊन हिंडणे शक्य असायचे. दुसऱ्या दिवशी परत सकाळी प्राची चहा नाश्ता घेऊन आली. तिच्याबरोबर आमचे खालच्या मजल्यावर राहणाऱ्या वहिनी होत्या.
त्या माझ्याजवळ थांबल्या. प्राची घरी परत गेली. सगळे आवरून ती 11 वाजता आली. मी तिला परत यात्रेची सर्व व्यवस्था कशी पाहायची हे सांगितले. काही गोष्टी लिहून दिल्या. तोपर्यंत माझी बहीणही येऊन थांबली होती. प्राचीला धीर देऊन वहिनीबरोबर घरी पाठवून दिले. दुपारी ती रवाना झाली आणि खरा प्रवास पुढे सुरू झाला. दुपारच्या 4च्या सुमारास डॉक्टर आले. त्यांनी तपासणी केली. उजव्या हात व पाय थोडासा हलतोय असे जाणवत होते. डॉक्टरांनी तपासणी करून एक मोठे इंजेक्शन दिले. डोक्यावर फुलस्पीड फॅन लावला. मी कॉटवर उताणा झोपलो होतो. 5 मिनिटात तळपायापासून डोक्यापर्यंत जेवढा शरीराचा भाग गादीला टेकला होता तो सर्व भाग अक्षरशः तवा तापवून पाठीवर ठेवावा असा गरम झाला. चटके बसू लागले. पण डॉक्टरांनी त्या अवस्थेत 20 मिनिटे झोपायला सांगितले होते. पोळी भाजून निघावी तसे माझे शरीर गरम होऊन 15 मिनिटांनी परत मूळ पदावर आले. आता माझी खरी परीक्षा चालू झाली होती. दुपारी पुण्याहून ग्रुप रवाना झाल्यावर तो ग्रुप रेल्वेने उज्जैनला सकाळी 7 वाजता पोहोचणार होता. तेथे ग्रुपला न्यायला बस येणार होती, म्हणून इंदोरच्या आमच्या बसवाल्याला फोन करून नेहमीच्या बसवर ड्रायव्हर पाठविण्यास सांगितले. मी त्याला येत नसल्याची स्पष्ट कल्पना देऊन माझ्या आजाराबाबत त्यांना सांगितले. आप फिकर मत करो, हम सब इंतजाम कर लेंगे, म्हणून त्यांनी मला धीर देऊन नेहमीची गाडी व नेहमीचा गणेश ड्रायव्हर पाठवून दिला. गणेशच्या आमच्याबरोबर 3 ते 4 यात्रा झाल्या असल्याने त्याला यात्रेचा मार्ग माहीत होता, तसेच निवासाची ठिकाणे माहिती होती. त्यामुळे माझी 25% काळजी कमी झाली. दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर उठून उज्जैनला फोन केला.
ज्या हॉटेलला बुकिंग होते त्याला मी येत नसल्याचे व मी आजारी असल्याने त्यानेही "साहब, आप चिंता मत कीजिए, हम संभाल लेंगे" असे म्हणून मला दुसरा सुखदा धक्का दिला. मला आलेला पॅरालिसिसचा धक्का असल्याने उजवा हात व उजवा पाय यावर 70-75% परिणाम झाला होता. डॉक्टरांच्या म्हणण्यानुसार अटॅक आल्यावर डोक्याचे मागील बाजूला जो रक्ताचा क्लॉट तयार झाला होता तो मेंदूजवळ न फुटता अलीकडे खाली कानाच्या मागे अडकला होता. त्यामुळे 100% ऐवजी 75-80% परिणाम माझ्या शरीरावर झाला. त्यामुळे दीर्घ आजारापासून मी बचावलं होतो. इकडे माझी ट्रीटमेंट चालू होती, तिकडे यात्रा मजल दर मजल जसा प्रवास सुरू होता तसा मी सर्व ठिकाणी फोन करून संपर्क साधत होतो. तिथल्या धर्मशाळा, यात्रे निवासाच्या मालकांना फोनवर सगळे समजावून सांगत होतो. रोज प्राचीला फोन करून रोज पुढे काय करायचे आहे, प्रवास कसा चाललाय याची माहिती देत घेत होतो. तर इकडे येथील लोक माझी फारच काळजी घेत होते. आमच्या बिल्डिंगमधल्या लोकांनी तर खूपच मदत केली. रोज कोणी ना कोणी तेथे येऊन बसत होते. कोणी नाश्ता आणीत होते तर कोणी सकाळी संध्याकाळचे जेवण. 16 दिवस मी ॲडमिट होतो, पण मला तिथे कधी एकटे जाणवले नाही. माझी आई 80 वर्षाची तर एक धाकटी बहीण मेंटली हँडिकॅप्ट घरी होत्या, पण त्यांना आम्ही माझ्या आजाराची जाणीवही करून दिली नव्हती. रोज मी आईला डेक्कनवर भेटायला जायचो, पण आजारपणामुळे 8 ते 10 दिवस गेलो नव्हतो. आई काळजी करेल म्हणून धाकट्या बहिणीला तिला भेटून यायला सांगितले. धाकटी बहीणही नोकरी करीत होती, तिची मुलेही सासूजवळ असायची. त्यांना काळजी वाटायला नको म्हणून बहीण रोज माझ्यासह तिचा डब्बा भरून नोकरीवर जायला म्हणून निघायची आणि माझेकडे सकाळी 10 ते सायंकाळी 10पर्यंत बसायची. सोसायटीतल्या लोकांनी तर फारच काळजी घेतली. आमच्या खालच्या मजल्यावरील राहणारी 2 ते 2.5 वर्षाची सिद्धी आपल्या आईबरोबर मला बघायला आली आणि आज मला पलंगावर झोपलेले पाहून रडायलाच लागली. आई, काकांना इथं का झोपवलंय, त्यांना घरी घेऊन चल म्हणून अधिकच रडायला लागली. तिला समजावता समजावता नाकीनऊ आले होते. ज्याला जसा वेळ मिळेल तसा सोसायटीतील माणसे मला भेटायला येत होती. माझ्यासाठी नाश्ता जेवण घेऊन येत होती. अगदी वेळ नाही झाला तरीही रात्री 10 ते 10:30 वाजता आवर्जून डबा घेऊन ही मंडळी येत होती. घरची मंडळीही करणार नाहीत इतके या सोसायटीतल्या मंडळींनी केले होते. श्री डेरे बाबा, दीपक घाटगे, श्री अनंत आलाटे, श्री अजित देशपांडे, श्री अरुण कोल्हाटकर, श्री मराठे काका या कुटुंबांनी तर फारच कष्ट घेतले. जणू नर्मदा मातेने या लोकांना माझ्याकडे पाठवले होते असे सारखे जाणवत होते आणि तीच माझी काळजी घेत होती. रोज सकाळी उठल्याबरोबर व्यायाम असायचा. पाय हात हलत नव्हते, पण देता येईल तेवढा जोर देऊन मी हातपाय हलवायचा प्रयत्न करायचो. 8 दिवसांनी मी हळूहळू पाय टेकवून चालू लागलो होतो. रोज स्नान करून झाल्यावर नर्मदेचे नामस्मरण करायचो. रोज सकाळी 10 वाजता एक इंजेक्शन, सायंकाळी 4 वाजता तेच इंजेक्शन, शिवाय एक एक दिवसाआडचे एक इंजेक्शन, रोजचे मालिश, गोळ्या याचा मात्रा जोरात चालू होता. 14 दिवसात वरकंबेवर मी तब्बल 70 इंजेक्शनं घेतली. हातावरची शिरेवरून घेतलेली ती वेगळीच होती.
हातावर शिरेतून इंजेक्शन घेताना तर ब्रह्मांडच आठवायचे. मुख्य डॉक्टर 70 वर्षाचे होते. ते या क्षेत्रात फार अनुभवी, हुशार समजले जात असत. त्यांना दोन्ही डोळ्यां मोतीबिंदू झाला होता. तो पक्व होत असल्याने त्यांना फार कमी दिसत असे. तरीही ते पेशंटची सेवा करीत असत. दवाखाना 10-12 खोल्याचा होता. डॉक्टरांनी इंजेक्शन द्यायला सुरुवात केली की पेशंट अक्षरशः किंचाळत असत. पण डॉक्टरांना बोलणार कोण? माझ्याजवळ ते आले की मला घामच फुटायचा. मी हायपर टेन्शनचा पेशंट असल्याने बीपी वाढायचे. इंजेक्शन टोचताना डॉक्टर अंदाजाने शिर पकडून इंजेक्शन देत असत. 3 ते 4 वेळा सुई टोचल्याशिवाय त्यांना शिरच सापडत नसे. हाताला अक्षरशः भोके पडली होती. पण नाईलाज होता. बरं व्हायचंय आणि इथून बाहेर पडायचे हे डोळ्यासमोर असल्याने मी ते सहन करीत होतो. अशा तऱ्हेने 16व्या दिवशी मी बरा झाल्याचे मला जाणवले. मी हळूच दवाखान्याबाहेर पडलो आणि डायरेक्ट घरीच गेलो. मला तेथे आल्याचे पाहून आजूबाजूचे लोक आनंदित झाले. काका, सोडलं काय तुम्हाला? एकाने विचारले. नाही, अजून नाही, पण लवकरच येतोय, मी सांगून मोकळा झालो.
माझा फ्लॅट दुसऱ्या मजल्यावर होता. तिथपर्यंत मी न थांबता चालत गेलो. दमही लागला नाही. तसं मी ठरवलं आता पळायचं. अक्षरशः घरात जाऊन स्कूटरची चावी घेतली, बाहेर पडलो. स्कूटर चालवीत सरळ दवाखान्यात हजर झालो. नेमके समोर डॉक्टरच. अहो हे काय, तुम्ही स्कूटरवर? कोणी तुम्हाला सोडलं दवाखान्याबाहेर? म्हणून त्यांनी तिथल्या नर्सलाच झापले. पण 2च दिवसांनी मी बाहेर पडलो. दुसरे दिवशी अंघोळ करून थेट रेल्वे स्टेशनच गाठले. आज प्राची परत येणार होती. गाडी आली. मला पाहताच प्राचीचा आणि प्रवाशांचा आनंद द्विगुणित झाला. जणू काही घडलेच नाही अशा प्रकारे मी त्यांचे स्वागत केले. कोणत्याही प्रकारे अनुभव नसताना स्वतःच्या जबाबदारीवर 18 दिवसांची यात्रा करून प्राची परत आली होती आणि मीही सर्व प्रवाशांच्या स्वागताला रेल्वे स्टेशनवर हजर होतो. ही नर्मदा मैयाचीच कृपा होती. मैयाचे आशीर्वाद आमच्या पाठीशी असल्यानेच हे सारे घडले होते, यात शंका नाही. यात्रेमध्ये सहप्रवाशांचे सहकार्यही फारच चांगले मिळाले. प्राचीनेही यात्रा करवून आणली, पण तिच्यामागे नर्मदा मैयाच खंबीरपणे उभी होती. जणू काही नर्मदा मैयाने प्राचीकडून यात्रा करवून घेतली. यात्रा करणारी प्राची नव्हे तर ती नर्मदा मैयाच तिच्या रूपाने सर्वत्र फिरत होती.